तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाला आज पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालय परिसरात सुरुवात झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन झालं. या संमेलनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, उदय सामंत यांच्यासह ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक उपस्थित होते. राज्य सरकारचा पहिला साहित्य भूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
आज तिसऱ्या विश्व मराठी संमेलनामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करताना मला अतिशय आनंद होतो आहे आणि विशेषतः माय मराठीवर प्रेम करणारे आणि परदेशातनं जे लोक या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं विशेष स्वागत आणि अभिनंदन या निमित्ताने मी करतो. मी उदयजी तुमचे आभार मानतो की तुम्ही विश्व मराठी संमेलनाला मुंबईतून पुण्यामध्ये आणलं. पुणे जे विद्येचं माहेरघर आहे, जी आपली सांस्कृतिक राजधानी आहे आणि माझ्यासारख्या नागपुरी माणसाला तर पुण्याची मराठी म्हणजे प्रमाण मराठी आहे. त्यामुळे प्रमाण मराठीच्या माहेरघरी या ठिकाणी विश्व मराठी संमेलन होत आहे, ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याचवेळी ज्याचा उल्लेख सर्व पूर्व वक्त्यांनी केला, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतरचं हे पहिलं संमेलन आहे, याचा आपल्या सर्वांना आनंद आहे. आणि म्हणून मी देखील त्यानिमित्ताने माननीय देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांचे मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे अभिजात मराठी हीच संकल्पना देखील या संमेलनाची आपण या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आज या निमित्ताने आपण मधु मंगेश कर्णिकजींचा देखील सत्कार केलेला आहे. भारत सरकारनेही त्यांना पद्मश्री यापूर्वीच दिलेली आहे. कथा, कादंबरी, ललित कविता, नाटक, चरित्र, आत्मचरित्र, सगळ्या गोष्टी, साहित्याचे सर्व प्रकार ज्या व्यक्तीने निर्माण केले, असं सृजनशील व्यक्तिमत्व चौथ्या वर्षी साहित्याची निर्मिती सुरू केली आणि आता नाबाद 93 आहेत. अशा प्रकारचे मधु मंगेश कर्णिक हे खऱ्या अर्थानं आमच्या मराठीला समृद्ध करणारे आहेत आणि म्हणून त्यांचा सत्कार करताना खरोखर मला असं वाटतं की आपल्या सर्वांना अतिशय आनंद या ठिकाणी होतो. आज मला याही गोष्टीचा आनंद आहे की जे कवी संमेलन इथे होणार आहे त्यात आपल्या बेळगाव निपाणीहून देखील आमचे मराठी कवी या ठिकाणी काव्यपाठ करण्याकरता येणार आहेत. त्यामुळे आपली जी भावना आहे मराठी माणसाच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याची, ती भावना निश्चितपणे यातनं एक प्रकारे आपल्या समोर येते आहे. आणि आज यासोबत आपल्या बालगंधर्वमध्ये सागरा प्राण तळमळला हा कार्यक्रम देखील होणार आहे. खरं म्हणजे जेव्हा आपण मराठीचा विचार करतो त्यावेळी स्वातंत्र्यवीर सावरकरांशिवाय मराठीचा विचार आपण करू शकत नाही, कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांनी या माय मराठीला जी शब्दांची माया दिली, जो शब्दकोश त्यांनी दिला, जो शब्दांचा खजिना त्यांनी दिला, त्यामुळे निश्चितपणे मला असं वाटतं की हा कार्यक्रम देखील अतिशय चांगला आणि महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. कालच दिल्लीमध्ये होणाऱ्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं कार्यालयाचं उद्घाटन मी केलं आणि स्वातंत्र्याच्या नंतर तर साहित्य संमेलन झालं, पण महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर पहिल्यांदा दिल्लीला अखिल भारतीय साहित्य संमेलन होत आहे, ही देखील मला असं वाटतं अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याचं देखील उद्घाटन काल करण्याची संधी मिळाली आणि आज आता या ठिकाणी उद्घाटनाकरता मी आलो. मला असं वाटतं की अतिशय भाग्यवान मी या ठिकाणी स्वतःला समजतो.